तुम्हालाही डोकेदुखीचा त्रास आहे का? तुमचंही अचानक डोकं दुखायला सुरुवात होते का? किंवा खूप दिवसांपासून तुमचं डोकं दुखत आहे का? तर याची काय कारणे आहे, त्यावर आपण काय ट्रीटमेंट घेऊ शकतो, तर चला पाहूया. तर हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे डोकेदुखी आणि त्यावरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट. तर डोकेदुखीचे वेगवेगळे कारणे असू शकतात. तर स्टेप बाय स्टेप आपण सगळी कारणे पाहूया. तर पहिलं कारण आपण पाहिलं तर डोळे. तर डोळ्यांवरती जास्त स्ट्रेन आलेला असेल किंवा स्ट्रेस आलेला असेल तर नक्कीच आपलं डोकं दुखायला सुरुवात होते. मोबाईल पाहणं, कॉम्प्युटर पाहणं, टी व्ही पाहणं, जास्त अभ्यास करणं, ह्या गोष्टी ज्या व्यक्ती जास्त प्रमाणामध्ये करतात अशा लोकांमध्ये डोकेदुखी होऊ शकते. किंवा ग्लॉकोमा जर असेल तेव्हासुद्धा डोकं दुखतं. तर ॲक्यूट हेडेक कधी होऊ शकतं? अचानक डोकं दुखणं हे खूप डेंजरस असू शकतं. तर अचानक डोकं कधी दुखतं? मेनिंजायटिस म्हणजे इन्फेक्शन ऑफ the brain असेल अशा वेळी डोकं दुखतं. तर यामध्ये होतं काय, पेशंटला व्हायलंट टाईपचं डोकं दुखायला सुरुवात होते, त्याबरोबरच हायग्रेड फीवर असते आणि थंडीसुद्धा पेशंटला वाजू शकते. त्याबरोबरच उलटी होऊ शकते पेशंटला आणि मानेमध्ये जबरदस्त कडकपणा असतो. दुसरं कॉज म्हटलं तर सब अरॅक्नॉइड हिमोरेज. जर हिमोरेजिक म्हणजे अचानकपणे हिमोरेज म्हणजे ॲक्सिडेंटल केसेस असतील किंवा हिमोरेज होऊ सुद्धा शकतं. तर अशा वेळी पेशंटमध्ये नेक स्टिफनेस असतो, वोमिटिंगसुद्धा असतं आणि पेशंट कॉन्शियसमध्ये नसतो. अशा वेळी खूप हेडेक होऊ शकतं. थर्ड कॉज अचानक हेडेकचा म्हटलं तर व्हायरल फीवर. व्हायरल फीवरमध्ये हेडेक होऊ शकतं, पण ते आपण ओळख यू आर टी आयमध्ये सुद्धा हेडेक होऊ शकतं. तर यामध्ये कॉमन कोल्ड असेल हेडेक होऊ शकतं. आता क्रॉनिक पर्सिस्टंट हेडेक म्हणजे ठराविक कालावधीमध्ये हेडेक पेशंटला होऊ शकतं. तर हे कोणत्या कोणत्या कंडिशनमध्ये होऊ शकतं? तर सायनस हेडेक असेल तर सायनस हेडेक ओळखायचं कसं? तर सायनसेस आणि मॅक्झिलरी जे रिजन आहे त्यावरती टेंडरनेस असतो पेशंटला आणि मॉर्निंगला जास्त हेडेक होऊ शकतं. त्याबरोबरच टेन्शन हेडेक असू शकतं. पेशंटला जर खूप सारं टेन्शन असेल, खूप पेशंट सारखा चिंतेत असू शकेल, अशा वेळीसुद्धा पेशंटला खूप सारं हेडेक होतं. मायग्रेनचा त्रास असेल, मायग्रेनमध्ये सुद्धा रिकरंट हेडेक आणि पर्सिस्टंट असतं. त्याबरोबरच हँगओव्हर ऑफ the alcohol असेल, अशा वेळी पेशंटला हेडेक होऊ शकतं. हायपरटेन्सिव्ह पेशंट असेल अशा पेशंटमध्ये सुद्धा होऊ शकतं. आणि उन्हाळ्यामध्ये जर डिहायड्रेशन झालेलं असेल तर अशा व्यक्तींमध्ये हेडेकचं जास्त प्रमाण असू शकतं. जे व्यक्ती जास्त उन्हामध्ये फिरतात आणि पाणी पिण्याचं प्रमाण कमी आहे अशा लोकांमध्ये डिहायड्रेशन होऊन हेडेक होऊ शकतं. तर आपण यावर काय काय ट्रीटमेंट घेऊ शकतो? लास्ट पार्ट म्हटलं तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट. तर होमिओपॅथीमध्ये खूप साऱ्या मेडिसिन्स आहेत. होमिओपॅथीमध्ये आपण सिम्पटम वाईज पेशंटला मेडिसिन देतो, बट आज काही मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन तुम्हाला मी सांगणार आहे. तर फर्स्ट मेडिसिन म्हटलं तर जेल्सेमियम टू हंड्रेड. तर जेल्सेमियम ही खूप छान रोल प्ले करते, जसे की डिहायड्रेशन झालेलं असेल उन्हामुळे, जर पेशंट उन्हामध्ये खूप सारं फिरलेलं असेल, डिहायड्रेशन झालेलं असेल आणि पेशंटला खूप चक्कर येत असेल आणि डोकं दुखत असेल आणि तोंडामध्ये खूप सारा कोरडपणा येत असेल, तर अशा वेळी पेशंटला आपण जेल्सेमियम टू हंड्रेड किंवा थर्टी पोटन्सीमध्ये देऊ शकतो. पेशंट डिप्रेशनमध्ये असेल त्यामुळे सुद्धा हेडेक होत असेल, अँझायटीमुळे हेडेक होत असेल, त्याबरोबरच पॅरालिसिस पेशंटला झालेला असेल आणि अशा पेशंटमध्ये सुद्धा हेडेक होत असेल तर आपण पेशंटला जेल्सेमियम टू हंड्रेड किंवा थर्टी पोटन्सीमध्ये देऊ शकतो. पार्किन्सोनिझम डिसीज असेल किंवा मस्क्युलर वीकनेस असेल, मसल पॅरालिसिस असेल, अशा पेशंटमध्ये आपण जेल्सेमियम देऊ शकतो. सेकंड मेडिसिन म्हटलं तर कालिफॉस. कालिफॉससुद्धा डिप्रेशन आणि अँझायटी अशा पेशंटला आपण कालिफॉस देऊ शकतो. सिक्स एक्स पोटन्सीमध्ये देऊ शकतो. थोडं गोळ्या असतात, चार चार गोळ्या तीन वेळा पेशंटला देऊ शकतो. नर्वस वीकनेस असेल अशा पेशंटमध्ये सुद्धा आपण कालिफॉस देऊ शकतो. कॉस्टिकम, तर कॉस्टिकमसुद्धा आपण पेशंटला देऊ शकतो. म्हणजे पॅरालिटिक पेशंट असेल आणि अशा पेशंटमध्ये हेडेक होत असेल किंवा ड्रुपिंग ऑफ the eyelid असेल, अशा पेशंटला सुद्धा आपण कॉस्टिकम देऊ शकतो. बेलाडोना थर्टी किंवा टू हंड्रेड पेट पोटन्सीमध्ये जर पेशंट हायपरटेन्सिव्ह असेल किंवा खूप रागीट पेशंट असेल, अशा पेशंटला आपण बेलाडोना थर्टी किंवा टू हंड्रेड पे देऊ शकतो. नक्सोमिका टू हंड्रेड किंवा थर्टी पोटन्सी. तर हायपर ॲसिडिटीमुळे जर हेडेक होत असेल तर अशा पेशंटला आपण नक्सोमिका टू हंड्रेड किंवा थर्टी पोटन्सीमध्ये देऊ शकतो. त्याबरोबरच ॲलियम सेपा कॉमन कोल्ड असेल पेशंटला, खूप पेशंट म्हणजे हायपर सेन्सिटिव्ह पेशंट असेल आणि हॉट पेशंट असेल किंवा खूप वारंवार सर्दी होत असेल तर अशा पे सर्दीमुळे हेडेक होत असेल तर अशा पेशंटला आपण ॲलियम सेपा देऊ शकतो. ॲकोनाईट सडन आणि व्हायलंट टाईपचं जर हेडेक होत असेल तर अशा पेशंटला आपण ॲकोनाईट टू हंड्रेड पोटन्सीमध्ये देऊ शकतो. एक एक तासाला दोन थेंब देऊ शकतो. डलकामारा, जर दिवसभर उष्णता असेल आणि रात्रीचा थंडीमुळे अशा वातावरणामध्ये पेशंटला जर डोकं दुखत असेल तर अशा पेशंटला आपण डलकामारा थर्टी किंवा टू हंड्रेड पेशंटला देऊ शकतो. तर वेगवेगळ्या टाईपच्या हेडेकवरती वेगवेगळे होमिओपॅथिक मेडिसिन आहे. तर असेच तुम्हाला वेगवेगळं होमिओपॅथिक ट्रीटमेंट वेगवेगळ्या आजारांवरील ट्रीटमेंट पाहायची असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील.